अरे तुमची आवश्यकता कधी असते? सामान्य माणूस दुःखात असतो तेव्हा तुमची आवश्यकता असते. या कोविडच्या काळामध्ये ज्यावेळी सामान्य माणसं मरत होती, ज्यावेळी सामान्य माणसांना बेड मिळत नव्हती, जेव्हा त्यांना ऑक्सिजन मिळत नव्हतं, ज्या काळामध्ये हजारो कोटी रुपये आपल्या तिजोरीत ठेवलेली मुंबई महानगरपालिका, ज्या महानगरपालिकेचे 70,000 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या, त्या महानगरपालिकेकडनं केवळ एवढीच अपेक्षा केली होती, तेव्हाच्या सत्ताधाऱ्याकडनं एवढीच अपेक्षा केली होती, तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्था उभ्या करा, सामान्य माणसाला ऑक्सिजन द्या, त्याला बेड उपलब्ध करून द्या. पण त्याच्याही मध्ये यांनी आपल्या नातेवाईकांना कंत्राट दिली आणि यांच्या नातेवाईकांना माणसं मारली, माणसं मारली. मी म्हणत नाही, तुम्ही ईडीची चार्जशीट बघा, जे डॉक्टर नव्हते त्यांना डॉक्टर दाखवलं, जे कंपाऊंडर नव्हते त्यांना कंपाऊंडर दाखवलं, ज्यांना नर्सिंगचं ट्रेनिंग नव्हतं त्यांना नर्सेस दाखवलं आणि त्यांना त्या ठिकाणी उभं करून त्यांच्या माध्यमातून हजारो रुपये, लाखो रुपये, करोडो रुपये त्या ठिकाणी लाटले. आणि परिणाम काय झाला? माझा आम मुंबईकर हा पटा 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 त्या ठिकाणी मेला. अरे जनावरासारखा माझा मुंबईकर मेला, पण माझ्या मेलेल्या मुंबईकराच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे नालायक यांनी त्या मुंबईकराचं ते शव ज्या बॉडी बॅग मध्ये न्यायचं त्या बॉडी बॅग मध्ये ही घोटाळा केला. हे कफनचोर या ठिकाणी आम्हाला काय सांगणार? हे कफनचोर ज्यांनी कफनमध्ये चोरी केली, हे कफनचोर कोणत्या तोंडानं मुंबईकरांपुढे येत आहेत हा माझा सवाल आहे. आणि म्हणून काळजी करायचं कारण नाही आहे. मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. आता मुंबईमध्ये आपल्याला घरोघरी जायचं आहे, आपण काय केलं हे सांगायचं आहे, यांची कर्तृत्व ही सगळ्यांपुढे आणायची आहे. आणि एकदा यांची कर्तृत्व लोकांपुढे आली तर आपल्याला मतही मागण्याची आवश्यकता नाही. लोक यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत.